नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत. काळे साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजला. या मैदानात कल्याणराव काळे यांनी ललकारले, ज्याची त्यांना जागा दाखवून देऊ, आमचे चेले आहेत.
किती जणी काळेच्या विरोधात येऊ द्यात, किती जणी काळेच्या विरोधात येऊ द्यात, किती जणी काळेच्या विरोधात येऊ द्यात.
पंढरपूर तालुक्यातील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून सुरुवातीपासूनच तोफा उडायला लागल्या आहेत. गेल्या काही काळापासून कल्याणराव काळे यांच्यावर काही सभासदांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. विरोध देखील प्रखर केला आहे. या पार्श्वभूमीवर कारखान्याची निवडणूक आली आहे. विरोधकांचा सामना कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे कसे करतात याबाबत बरीच चर्चा होती. काळे यांनी मात्र आज आपला इरादा स्पष्ट केल्याचे दिसत आहे. मित्रांनो, त्याआधी एक विनंती, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. पत्रकारांशी बोलताना त्यांनी अत्यंत अग्रेसिव्ह भूमिका जाहीर केली आहे. विरोधकांना ज्या त्या वेळी उत्तरे दिली जातील. या 2-4 वर्षात त्यांना माल पाठवायचे कमी झाले, त्यामुळे काही लोक निवडणूक लावू पाहत आहेत. काळेंच्या विरोधात कितीही येऊ द्या, आव्हान स्वीकारायला तयार आहोत असेही काळे यांनी सांगितले आहे. त्यामुळे कारखान्याची ही निवडणूक चांगलीच वाजणार असे दिसत आहे.
नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटण दाबा.
बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.